लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अठराव्या वर्षी दोम्माराजू गुकेशनं सिंगापूर येथे सुरू असलेल्या जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत ऐतिहासिक कामगिरी करत भारताचा तिरंगा डौलानं फडकवलाय. गुकेशनं आपल्यापेक्षा वरचढ असलेला चीनचा माजी विश्वविजेता बत्तीस वर्षीय डिंग लिरेनला स्पर्धेच्या अंतिम आणि चौदाव्या फेरीत शह देत जगज्जेतेपदाचा किताब पटकावलाय. चेन्नईच्या गुकेशनं स्पर्धेच्या अंतिम फेरीतील अठ्ठावन्नाव्या चालीत चेन्नईच्या गुकेशनं स्पर्धेच्या अंतिम फेरीतील अठ्ठावन्नाव्या चालीत बाजी मारत साडेसात आणि साडेसहा अशा फरकानं पराभव करत सर्वात तरुण विश्वविजेता होण्याचा मान मिळवलेला आहे. पाच वेळचा विश्वविजेता विश्वनाथन आनंदनंतर भारताकडून इतिहास रचणारा गुकेश केवळ दुसरा बुद्धिबळपटू ठरलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासह समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी समाज माध्यमांवरून गुकेशच्या कौतुकास्पद कामगिरीचं तोंड भरून प्रशंसा केलेली आहे. डी गुकेश यानं या विजयासह अनेक विक्रम आत्तापर्यंत रचले आहेत. गुकेश वर्ल्ड चॅम्पियन होणारा सर्वात युवा बुद्धिबळपटू ठरलाय. गुकेशनं वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी ही कामगिरी केली आहे. तसंच बारा वर्षानंतर भारताला नवा चॅम्पियन आता मिळालेला आहे. डी गुकेशच्या आधी दोन हजार बारा साली विश्वनाथन आनंद चेस मास्टर ठरले होते. वर्ल्ड चॅम्पियन डी गुकेश हा मूळचा चेन्नईचा आहे. डी गुकेशचे आई आणि वडील दोघेही उच्च शिक्षित आहे. डी गुकेशची आई मायक्रोबायोलॉजिस्ट आहे तर वडील डॉक्टर आहे. मात्र गुकेशला आई वडिलांपेक्षा वेगळी आवड होती ती म्हणजे चेसची. डी गुकेशनं वयाच्या अवघ्या सातव्या वर्षापासून चेस खेळायला सुरुवात केलेली. गुकेशनं त्यानंतर आता अवघ्या अकराव्या वर्षांनी वर्ल्ड चॅम्पियन होण्याचा बहुमान मिळवलाय आणि भारताचं नाव अभिमानानं उंचवलेलं आहे. डी गुकेशनं या दरम्यान अनेकदा उल्लेखनीय कामगिरी देखील केलेली आहे. डी गुकेश यानं विश्वनाथन आनंद यांच्या अकादमीतून चेसची बाराखडी गिरवली आहे. आनंद यांनी गुकेशला चेसचे बारकावे शिकवले. गुकेशनं वर्ल्ड चॅम्पियन होण्याआधी अनेक स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. गुकेशनं सरावानंतरच्या पाचव्या वर्षी म्हणजेच बाराव्या वर्षी धमाका केला. गुकेश भारताचा सर्वात युवा ग्रँडमास्टर ठरला. इतकंच नाही तर गुकेशनं दोन हजार तेवीसमध्ये वर्ल्ड रँकिंगमधील पहिलं स्थान पटकावत एक नंबर कामगिरी केली. तसंच अवघ्या काही महिन्यांपूर्वी मार्चमध्ये गुकेशनं वर्ल्ड चेस कॅन्डिडेट स्पर्धेत बाजी मारली. गुकेश याने या विजयासह वर्ल्ड चॅम्पियनशिप फायनलसाठी क्वालिफाय केलेला आहे. त्यानंतर आता गुकेश हा भारताचा दुसरा विश्वविजेता ठरला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.